मनोज जरांगे पाटलाच्या हत्येच्या कटातील तिसऱ्या संशयित आरोपीला अटक, जालना पोलिसांची आक्रमक कारवाई. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी जालना पोलिसांनी तिसऱ्या आरोपीला अटक केली आहे. या अटकेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार खळबळ उडाली आहे. अटक झालेल्या तिसऱ्या आरोपीचं नाव कांचन साळवी असून त्याला बीड येथून अटक करण्यात आली आहे. यापूर्वी पोलिसांनी दादा गरुड आणि अमोल खुणे या दोन आरोपींना अटक केली होती. आता या दोघांनंतर थेट कांचन साळवीला बेड्या ठोकल्यानं या कटाचा तपास अधिक तीव्र झाला आहे. जरांगे पाटलांनी थेट राजकीय आरोप केला. मनोज जरांगे पाटील यांनी अटक झालेल्या दादा गरुड आणि अमोल खुणे यांच्याशी कांचन साळवी नावाच्या व्यक्तीचा संबंध असल्याचा आणि तो थेट माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा पीए असल्याचा गंभीर आणि खळबळजनक आरोप केला होता. या आरोपानंतर साळवीची झालेली अत्य अटक अत्यंत महत्त्वाची मानली जाते आहे. आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष साळवीच्या खुलाशांकडे लागलंय. कांचन साळवीला अटक झाल्यामुळं आता साळवी पोलिसांच्या चौकशीत कोणकोणते धक्कादायक खुलासे करतो, या हत्येच्या कटाचे मूळ सूत्रधार कोण आहेत आणि या प्रकरणाचे राजकीय धागेदोरे किती खोलवर पसरलेत, याकडे केवळ जालनाच नव्हे तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. जालना पोलीस या प्रकरणाचा तपास युद्धपातळीवर करत असून लवकरच नवनवीन खुलासे समोर येतील हे मात्र नक्की.